आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये वंदे मातरम क्रीडांगण विक्रमनगर येथे यश पेट्स येथे पशुपक्षी यांच्यावर अनधिकृत उपचार केले जातात. यामुळे याचा नाहक नागरिकांना त्रास होत असतो. याविषयी युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने पशुवैद्यकीय अधिकारी कोल्हापूर यांना निवेदन दिलं व चौकशीची मागणी केली. इचलकरंजी शहरामध्ये विक्रमनगर वंदे मातरम ग्राउंड येथे यश पेट्स या नावाने पशुपक्षी, पाळीव कुत्र्यांवर गंभीर उपचार व कुत्र्यांचे गंभीर ऑपरेशन तसेच प्राण्यांवर प्रक्रिया केलेल्या औषधी त्याच ठिकाणी टाकले जातात. असे वारंवार प्रकार घडलेत. भरवस्तीमध्ये पाळीव प्राणी येथे आणले जातात व त्यांच्यावर उपचार केले जातात. त्यामुळे येथील रहिवासी नागरिकांना याचा त्रास होऊ लागलाय. वारंवार पशुवैद्यकीय डॉक्टर यांना सांगून सुद्धा याकडे दुर्लक्ष करत आहेत. भर वस्तीत पाळीव प्राण्यांचा दवाखाना असल्यामुळे याचा त्रास सर्वच रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना होत आहे. त्यामुळे रोगराई भागामध्ये पसरत आहे. एखाद्या कुत्र्याला, एखाद्या प्राण्याला रेबीजसारखे आजार झालेले असतात. येथे काही पाळीव कुत्रे आणले जातात. यातील काही पाळीव प्राण्यांनी विद्यार्थ्यांचा चावाही घेतला आहे. त्यामुळे हा दवाखाना बेकायदेशीर असून त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने पशुवैद्यकीय अधिकारी कोल्हापूर यांना निवेदनाद्वारे केली आहे. जर लवकरात लवकर या दवाखान्यात कारवाई झाली नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा युवा महाराष्ट्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष सॅम आठवले यांनी दिला. उपचार केलेले वेस्टेज कचराकुंडीमध्ये टाकण्याचे प्रकार घडतात, तरी आपण अधिकृत पशुवैद्यकीय हॉस्पिटलची परवानगी आणि पशुवैद्य डॉक्टरांची प्रमाणपत्रे आणि इतर सर्व परवानगी दिली असेल तर सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने करण्यात आली. यावेळी सॅम आठवले, संदीप कांबळे, सूरज आठवले आदी जण उपस्थित होते. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.